नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आहे आपण गंग गंगापूर तालुक्यामधील तुर्काबाद खराडी या गावामध्ये आहे आणि आपल्यासोबत कापसाचे व्यापारी आहेत आणि काही शेतकरी आहेत. तर यांच्याकडे आज जाणून घेऊयात आपण का व्यापाऱ्याकडून की कसं कापसाची आवक होत आहे आणि कापसाला कसा दर मिळत आहे. तर तुमचं नाव काय अगोदर?
किशोर भाऊ पानकर, तुर्काबाद खराडी.
बरं, तुमचं गाव हेच का? आता तुमचं किती वर्षाचा अनुभव आहे? तुम्ही किती वर्षापासून कापूस खरेदी करताय?
मी आता एक मा- पाठीमागं दोन तीन वर्षापासून खरेदी चालू केली.
बरं, तुम्ही जवळजवळ चार ते पाच वर्षापासून कापसाची खरेदी करताय.
बरोबर.
तर अं, चार पाच वर्षाच्या आणि ह्या वर्षामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय आता?
नाही, यंदा तर अ, ब- डबलचा फरक जाणवतो, कारण की आवकच नाही ना यंदा.
डायरेक्ट म्हणजे आवकच नाही कापसाला.
कापसाचं उत्पादन क्षेत्रच घटलं यावेळेस.
हां, कापसाची क्वालिटी कशी आहे एकंदरीत?
क्वालिटी बी थोडीशी चेंज झाली, चेंज झाली हो.
म्हणजे चेंज झालेली, वल्ला स्वरूपातला कापूस आहे,
कारण की मध्यंतरी म- पाऊस पडत असल्यामुळं मग त्याची क्वालिटी हे झाली.
बिघडलेली सगळी. बरोबर. काय भाव देताय तुम्ही कापसाला आता?
आजचे चालू आहे आज आ- <clears throat> एकोणसत्तर रुपये, साडे अडुसष्ट रुपये, आठ हजार हो, सहा हजार आठशे ते नऊशेपर्यंत.
साडेआठ आठ सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे पर्यंत चालू आहे. तर तुम्ही काय सांगाल, भाव वाढेल का कापसाला आता अजून?
हो, वाढेल ना भाव.
शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, थांबायला पाहिजे का घालायला पाहिजे शेतकऱ्यांनी अजून?
नाही, सध्या तरी थोडं अ, एक अ, चार आठ दिवस पंधरा दिवस शेतकऱ्यांनी थोडं जेवढं आवश्यकता आहे तेवढंच कापूस विकायला पाहिजे.
बरोबर. होल्डवर जर राहिलं
येणाऱ्या काळामध्ये होडवर राहिलं दोन पाचशे रुपयाच्या अजून बाजार सुद्धा हो
फायदा होईल. म्हणजे आपण बघतोय की अं, बऱ्याचशा ठिकाणी सांगितलं जातं व्यापारी हे शेतकऱ्यांची लूटमार करतात, पण असं नाही. आपल्याला व्यापारी सांगतोय आजच्या घडीला शेतकऱ्यांनी थांबा, शेतकऱ्याचा नक्की फायदा होईल.
फायदा होईल, बरोबर.
हां, तर आता आपल्यासोबत शेतकरी आहे. बाबा, तुमचं नाव काय?
बालचंद त्र्यंबक बोडखे, जिकठाण.
बरं, गाव कोणतं तुमचं? जिकठाणचे. काय एकंदरीत या वर्षीची कापसाची एकंदरीत स्थिती?
आणि आवक कमी ना क्षेत्रात, पाऊस वल्ला आहे तर माल व्यवस्थित नाही निघू राहिला.
किती एकरी उत्पन्न किती निघतंय आता कापसाचं दरवर्षीपेक्षा?
आता या दरवर्षीपेक्षा यावेळेस ती चार ते बस चार
तीन बी झालं
तीन क्विंटल एकरी, पण दरवर्षी दहा ते बाराचा अवरेज असतं यावेळेस.
साडे सात आठ सात आठचं होत होत.
आठ आठ नऊचं राहील.
हां, आणि अं, शासनाने समजा आपल्याला ते चॉकलेटच दिलं म्हणायचं, शासनाने आपल्याला सांगितलं होतं की दिवाळी अगोदर तुम्हाला तुमची गोड दिवाळी आम्ही गोड करू, पण केली का शासनाने दिवाळी गोड आपली?
जाऊ दे, नाही काहीच नाही केलं आम्हाला, काय विकायची गरज होती मग?
हे कापूस विकायची गरज नव्हती ना आज.
कापूस विकायची गरज नव्हती.
आधी बे भरण्यासाठीच कापूस विकायला लावला खरं खास
आता हे पुढचं कांद्याचं
हा,
आता
म्हणजे कारण
रोप हे ते
हे डबल पेरणीचं हे करणं
पहिले कापसाचे वावर खराब झाले तर
म्हणजे आपला खर्च काढणं राहिलं बाजूला, पण आपल्याला हेच पैसा घ्यायचा आणि पुन्हा हा शेतीत
बाजूला.
दुसरीत लावायचं आहे.
लावायचा आहे. जरी शेतकरी खचला असेल तर आपण बघतोय शेतकरी मित्रांनो की तो पुन्हा कंबर कसण्याचं काम करतोय, पुन्हा या मातीमधून पुन्हा उभं राहण्याचं काम करतोय. आपण बघितल्या महाराष्ट्रामध्ये पावसाने अगदी धुमाकूळ घातला होता, हा शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पण या परिस्थितीमध्ये शेतकरी कुठेही खचलेला नाही, पुन्हा उभं राहतोय. पण यावेळी शासनाने काय करायला पाहिजे होतं, दिवाळी तरी शासन सरकार शा- या शेतकऱ्याची गोड करायला पाहिजे होती आणि शेतकऱ्याला जे करोडो रुपयाचं अनुदान केलं होतं ते
चॉकलेट दिलं आपल्याला, चॉकलेट दिलं सरकारने. आज हे कापूस शिकायची गरज नव्हती. आज बहिणी बाळी येऊ राहिल्या, त्यांना असती दिवाळी आपण ते थोडी गोड केली असती.
हा.
काही शासनाने पैसे दिले असते तर आपण ते पैसे नाही थोडी बहिणी बाळीला काही आपलं बी भरण थोडंफार हे डबल पेरणीचं केलं असतं.
हा.
आज हे कापूस वाढला असेल आम्हाला कमी भावात एका लागू राहिला. एक तर एकरी तीन क्विंटलचा आवरेज आहे.
हा.
वावरात शेतात पाणी आहे, मजूर मिळाना, ब- परेशानी इतकी चालू आहे, साठ रुपये पन्नास रुपये धाडा मजूर मागू राहिलेलं आहे.
हा.
शेतकऱ्याला काही उरू नाही राहिलेलं आहे. तेव्हा अनुसार कापूस टाकणं टाकणं आम्हाला कोणतं डबल पेरणी करणं आहे, बहिणी बाळी येऊ राहिले त्यांना काहीतरी करणं आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला हे मजबुरीनं करणं करणं आहे.
आता कापसाची घट झालेली तर मग शासनाने आपल्याला काय भाव द्यायला पाहिजे कापसाला तुम्हाला?
कापसाला मिनिमम दहा अकरा हजार रुपये भाव द्यायला पाहिजे. खरी एकरी तीन क्विंटल कापूस हो राहिला, तो काय पुरू राहिला आज खर्च पंचवीस हजार रुपये खर्च व्हायले, खर्च
खर्चच पंचवीस हजार रुपये एकरी.
खर्च
नांगर ते सगळं
फिटत नाही,
भेटत नाही. हा,
खर्च बी भरण औषध ते सगळं पंचवीस हजार रुपये खर्च आहे एकरी.
खर्च झालेला आहे आज.
एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आहे आणि तेवढा आजच्या घडीला आपल्याला निघत पण नाहीये.
पंचवीस हजार रुपये खर्च आहे आणि कापूस अं, वीस हजाराचाच होऊ राहिला.
दिवाळी गेली का तुम्ही व्यवस्थित? मग दिवाळीचे काय दरवर्षी आपण एवढे फटाकडे वगैरे घेतो, या उत्साहात गेली
दिवाळी बनलीच नाही यंदा.
काही नाही,
का?
नाही नाही, काहीच नाही. दिवाळी दिवाळीचं घरचं सामान सुद्धा नाही आणलं आम्ही यावेळी.
काहीच नाही, दिवाळी म्हणून वाटलीच नाही शेतकऱ्याला आज.
पूजा पूजा पुरते.
कुठं तरी पूजा कुठं तरी शासनाने या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता आणि जे अनुदान करोडो रुपयाचं जाहीर केलं, तुम्ही व्यापारी म्हणून काय सांगाल, ते श- द्यायला पाहिजे होतं की नाही सरकारने आजच्या घडीला?
नाही, या दिवाळीच्या पहिले जसं सरकारनं आश्वासन दिलं होतं का बुवा शेतकऱ्यांची सारी दिवाळी गोड करू आपण, त्याच्या पहिले दोन दिवस पहिले सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे टाकायला पाहिजे होते, जी हेक्टरी मदत जाहीर केली, पण सरकारने त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, असं थोडक्यात उदाहरण.
हां हां बरोबर. हं. बरोबर. हे होते शेतकरी मित्रांनो आजच्या व्यापारीकडून आपण भावना जाणून घेतल्या आणि शेतकरी बा- मित्रांच्या भावना जाणून घेतल्या. धन्यवाद.